अहमदनगर शहरातील प्रेमदान चौक येथील सन्मित्र कॉलनी या ठिकाणी डीपी ट्रान्सफॉर्मर तसेच धनाजी नगर या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. महापालिकेत भाजपची सत्ता असताना शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे निर्णय घेत टप्प्याटप्प्याने कायमस्वरूपीची विकासाचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. यामध्ये नगर शहर कचराकुंडी मुक्त करून दररोज घरोघरी जाऊन कचऱ्याचं संकलन करण्यासाठी घंटागाड्या उपलब्ध करून दिल्या. तसेच नगर शहरात पस्तीस हजार लाईट बसून प्रकाशमय शहर निर्माण केलं. विकास हेच भाजपचं लक्ष असून त्यानंतर शहरात कामे सुरू आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये विकासाची कामे मार्गी लावली असल्यामुळे नागरिक समाधानी आहे. समस्यामुक्त प्रभाग निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. खासदार सुजय vikhe पाटील यांच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मोठा निधी प्राप्त झालाय. टप्प्याटप्प्यानं विकासाची कामे मार्गी लागणार आहे. भाजपच्या वतीने नगर शहरात चांगलं काम उभं राहत असल्याने समाधान मिळत आहे, असं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या पाठपुराव्यातून आणि खासदार सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून प्रेमदान चौक येथील सन्मित्र कॉलनी या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर तसेच धनाजी नगर या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, नगरसेविका वंदना ताठे, विलास ताठे, माजी नगरसेवक सचिन पारखे, भीमा कोकणे, विजय हेगडे, राजू शेकटकर, खेमचंद सचदेव, शिवकुमार देवी, संग्राम होळकर, रवींद्र शहा, संजय वाघ, संजय पाखले, अशोक मिरंडे, डॉक्टर अविनाश मोरे, शंतनू भावे, किरण गायकवाड, धर्मेंद्र गीते, हनुमंत भापकर, रेखा शेकटकर, तृप्ती शहा, शिवकुमार चारू, वैशाली शेकटकर, विमल कोकणे, स्वाती होळकर, महेश तनपुरे, विजय गायकवाड, अविनाश झिकरे, गणेश झिकरे, गणेश गंधे, संदीप कोकाटे, प्रदीप कोठारी, रामचंद्र दरे, प्रभाकर शिरशीकर, अमित काळे, सावंत गुलाटी, अरविंद कोलते पाटील, शिवाजी सानप, अमित महादर, कुमार राजहंस, जवाहरलाल नांदुरकर, अभिजित नांदुरकर, श्रीपाद वाळके, जितू मुनोत, प्रकाश सुपेकर, विजय कुदळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर म्हणाले, भाजप पक्षाची दिशा आणि धोरणानुसार आम्ही जनतेचे प्रश्न सोडवित असतो. प्रभाग सहा मधील चारही नगरसेवकांनी चांगलं काम उभं केल्यामुळे नागरिक समाधानी आहे. नगर शहराची औद्योगिक वसाहत वाढणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक शहर आपल्या पाठीमागून येऊन पुढे गेलंय. त्याचं कारण औद्योगिक वसाहतींचा विस्तार. नगर शहरात भाजपच्या माध्यमातून विकासाची कामे मार्गी लावली जात आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पहिल्यांदाच इतका मोठा निधी उपलब्ध करून दिलाय, असं आगरकर यांनी म्हटलंय.
कॉलनी नेहमी चांगल्या कामासाठी चांगल्या माणसाला नेहमीच प्रोत्साहन देत असते. त्यामुळं मी सर्व कॉलनीच्या वतीनं या सर्व मंडळीचा मी धन्यवाद मानतो. आणि आमचे जे काही थोडे प्रलंबित प्रश्न आहेत, मधला रस्ता जो बऱ्याच दिवसापासून राहिलेला आहे ते आता ताटे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तो लवकरच मार्गी लागेल लागेल त्याचा लवकरात लवकर तो करून आमच्या ज्या तेवढी एकच माग मागणी आता या सध्याच्या निमित्ताने राहिलेली आहे, ते लवकरात लवकर करून द्यावी असं मी सर्वांना विनंती करतो.
टायमिंग टायमिंग दे.
आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व कॉलनीच्या सर्व नागरिकांच्या वतीनं सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि
जिल्हा अध्यक्ष अभयजी आगरकर साहेब व आपले लाडके महापौर बाबासाहेब वाकळे व रवींद्र बारसकर व माझ्या माता भगिनींनी हे खूप दिवसाचे लाईटीचा प्रलंबित असा राहिलेला होता. बाकीचे जे काम असतील ते बी आम्ही मार्गी लावू, हेच बोलून मी माझे दोन शब्द.
कॉलनी परिसरात डी पी बसवण्याच्या कामाचं उद्घाटन आपल्या शहर जिल्हाध्यक्ष अभयतात्या आगरकर तसेच माजी महापौर बाबासाहेब वाकळे आणि आमच्या सहकारी नगरसेवक वंदनाताई ताटे असतील, बाकी सगळे आपल्या कॉलनीतील सर्व सन्मित्र कॉलनीतील सगळे नागरिक यांच्या उपस्थित होत आहे. आणि याही पूर्वी आम्ही कॉलनीसाठी काही कामं केलेली आहेत, याही पुढे तुमच्या काही समस्या असतील तर नक्की सोडवण्याचा प्रयत्न करत राहू. आणि आगरकर तात्या आणि महापौर साहेब वाकळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच आपल्या शहराचाच आपण चांगल्या प्रकारा प्रकारे विकास होत आहे. खासदार साहेबांनी, पालकमंत्री साहेबांनी भरपूर निधी आपल्या शहरासाठी आणलेला आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या वार्डावरही त्यांनी विशेष असा आपल्याला निधी, खूप निधी दिलेला आहे. त्यामुळं वार्ग वार्ड हा म्हणजे संपूर्ण काम होण्याच्या मार्गाकडं मार्गक्रमण चालू आहे एवढंच सांगतो. आणि याही पुढं नक्कीच आपली काही राहिलेली छोटे छोटे कामं असतील ते पूर्ण करू असं.
अजय अभय आगरकरजी, आपण आमच्या कॉलनीच्या ह्या रोड आणि ड्रेनेजच्या सर्व कामासाठी शुभारंभ करून दिला, त्याबद्दल कॉलनीतर्फे आपल्या सर्वांचे मी धन्यवाद करतो. आणि अशाच प्रकारे आमच्या कॉलनीमध्ये सहकार्य करत राहावा आणि आमच्या सो सु सुविधा सोयीसुविधांवरती लक्ष ठेवून काम करत राहा आणि आमचा तुम्हाला बी भरपूर सपोर्ट आहे. आमची कॉलनी आपलीच आहे असं समजून आम्ही चालतो आहे. आपण बी आमची आपलीच समजून आमच्यावरती लक्ष ठेवा.
उपस्थित सर्व ज्येष्ठ बंधू भगिनी, खूप दिवसापासून अनेक गोष्टींचा पाठपुरावा आमचा चाललेला होता. निलेशला आम्ही खास धन्यवाद देतो तुमचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून, आणि आमचा मुलगा असल्यासारखा आम्ही त्याला सारखा फोन करायचो. निलेश पाणी नाही, निलेश ड्रेनेजचं काम, पण खरोखर तुमच्या मदतीने, त्याच्या सहकार्याने आणि आमच्या सगळ्या भगिनींच्या वतीने, कारण हा प्रॉब्लेम सगळा कुणाला असतो, भगिनींना जास्त असतो. म्हणजे पुरुष वर्ग लवकर निघून जातो, पण भगिनींना काही गोष्टींना तोंड खूप द्यावं लागतं. आणि आजपर्यंत काय झालं, दोन हडकोच्या मध्ये आम्ही दबलं गेल्यासारखं झालं होतं, म्हणजे थोडं दुर्लक्षित झाल्यासारखं झालं होतं. आणि सहनशील आहोत आम्ही खूप, त्यामुळे आम्ही खूप काळ <laughs>
नगरकरच सहनशील आहे, तुम्ही नाही, केवळ तुम्ही नाही, नगरकरच सहनशील जास्त आहे.
आम्ही खूप काळ प्र हम्म, आम्ही खूप काळ प्रतीक्षा केली. आज खऱ्या अर्थानं रस्त्यानं श्वास घेतला, म्हणजे रस्ता कसा दिसतो ती धूळ काढल्यावर आज आम्हाला दिसलं आणि तो छान होणार तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने साहेब. आणि आम्ही कायम सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि हे असं सहकार्य आम्हाला कायम असू द्यात. जेव्हा जेव्हा आम्ही त्रास देऊ त्या त्या वेळेला तुम्ही ओ द्यायला हजर आहात, म्हणूनच आम्ही तुम्हाला त्रास देतो. आम्हाला अनेकदा असं ऐकायला आलं, चार एक एक का, चार एक एक का, पण आम्हाला एकच माहिती होता, त्यामुळे त्यालाच आम्ही क-, छळत आलो, त्रास देत आलो. आता पुढच्या दोन चार गोष्टी आम्ही आपल्या तुमच्या कानावर घालून ठेवतो. एक बाग द्या आम्हाला आणि ग्राउंड मोकळं करून द्या, तेवढी मात्र.
धनाजीनगर परिसरामधील बऱ्याच दिवसाची जी मागणी होती का आम्हाला रस्ते द्यावे आणि ड्रेनेज, याआधी आपण कामं केलेलीच आहे. गायत्री अपार्टमेंट असेल त्यांचा तर त्यांनी तात्या तुम्हाला सांगतो ते फ्लॅट सोडून जाण्याच्या मनस्थितीत होते, पण आपण सगळे जमले, कोणी काम केलं?
येस येस आम्ही येस, तुमच्यामुळेच झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल तर खरंच
खरंच खरंच.
इतकं भयानक प्रश्न होता, बऱ्याच वर्ष आधी आपल्याकडे हा भाग नव्हता, पण कोणी नाही सोडवला.
आम्ही खूप धन्यवाद.
आपण इतका व्यवस्थित तो प्रश्न सोडवल्यामुळे सगळे इथं परिसरातील नागरिक खुश आहे. यापुढेही आम्ही काम करत राहू. आज आपल्याला जो ड्रेनेज आणि रस्त्याचा निधी उपलब्ध करून दिला असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, तसेच आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील आणि ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं असे आपल्या भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय तात्या आगरकर असतील, आमचे सहकारी बारसकर रवींद्र बारसकर, वंदनाताई ताठे, तसेच विलासराव ताठे, तसेच आपले सचिनजी पारखी, प्रशांत मुत्था, महेश नामदे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य किशोर वाकळे, वार्डाचे अध्यक्ष आपले नितीन शेलार, तसेच ह्या परिसरातील सर्व नागरिक कोकणे साहेब असतील, शिवकुमार असतील, शाह असतील, हेडा असतील, सर्वच आपले परिसरातील सर्व माता भगिनी. आज आपण पाहतो, तुम्ही याआधी पाहिले, पालिकेचे कामं सोडून इतर वि
जरी आपले काही कामं असले तरी मी एक आपला घरातील सदस्य म्हणून आपल्या कामासाठी कायम येत असतो. आपण ज्या बी वेळेस आवाज देताल त्यावेळेस आम्ही सर्व आपल्यासाठी येऊ. यापुढेही आपले काही कामं असतील नक्कीच आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे ओपन स्पेस असेल ते सुद्धा लवकरात लवकर डेव्हलप करून देऊ आणि आपल्या पूर्ण जेवढ्या मागण्या आहेत त्या सर्व शंभर टक्के आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो.
आपल्याला मी सांगू इच्छितो की नगर शहरामध्ये जो आजपर्यंत नियोजन मंडळातून, जिल्हा नियोजन मंडळातून आजपर्यंत जेवढा निधी आजपर्यंत मिळाला नाही तेवढा निधी आज माननीय नामदार राधाकृष्णजी vikhe पाटील यांच्या माध्यमातून नगर शहराच्या विकासात भर पडण्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील आपले खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला सहकार्य मिळतंय आणि म्हणून आपण या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी होत आहे. बाबासाहेबांचा वार्ड मी पाहिला आहे पठारेजी, संपूर्ण वार्ड जर पाहिला तर जनता खुश आहे, कारण जो धडपड करतो, काम करण्याचा प्रयत्न करतो, समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तर ही आमची जी नगरसेवक मंडळी असतील, नगरसेवक आमचे वंदनाताई असतील, रवी असेल, आणखीन कुणी असेल, तर ही संपूर्ण मंडळी जी आहे ती उत्साही आहे.
बरोबर आहे, खुश आहे.
तुमची कामं किमान ऐकून घेणं, त्यांना एंटरटेन करणं, त्याला कुठंतरी एक मूर्त स्वरूप देणं, अशा प्रकारचं काम त्यांच्यामुळं होत आहे. आता कसं असतं की पालिका म्हणजे महापालिका असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, म्हणजे हा अनएंडिंग क्वेश्चन, अनएंडिंग प्रश्न असतो. त्याच्यामुळं हा आज रस्ता झाला, अजून दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, चार वर्षांनी तो खचणार किंवा खराब होणार, हे सातत्यानं चालू असतं. त्याच्यामुळं आमचे बंधूंनी आता सांगितलं बाबासाहेब तो रस्ता, त्यांच्या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावा. म्हणजे तुमच्या या भागातल्या सन्मित्र कॉलनीचं मला वाटत नाही की यापेक्षा मोठं दुसरं कोणतं काम असेल.
पण एक रिक्वेस्ट आहे, त्याला डेट आणि काहीतरी टाइम.
महानगरपालिका महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती ही एकदम डबघाईला आलेली आहे.
मंजूर आहे, फायनल याच्यात आता केलाय, तुमच्या म्हणण्यावरून टाकले.
मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी आता मी तिथं वीस वर्ष आम्ही तिथं काम केलेलं आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये जो आस्थापना खर्च जो बेचाळीस टक्क्यापर्यंत पाहिजेत आयडियल, हा आदर्श अशा प्रकारचं जर जर तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेशन चालवायचं असेल किंवा एखादी संस्था चालवायची असेल किंवा ती आपण जी म्हणतो ना सक्षम अशा प्रकारची जर संस्था जर चालवायची असेल तर बेचाळीस ते पंचेचाळीस मॅक्सिमम पे पंचेचाळीस. आज तुम्हाला सांगतो अडुसष्ट टक्के खर्च आस्थापनावर आहे.
जर आस्थापनावर जर अडुसष्ट सत्तर टक्के जर भविष्यात जर तो जर झाला तर तुम्ही मला सांगा की लोकांना सम म्हणजे तुम्ही सुविधा काय देणार आणि काय नाही देणार. याच्यासाठी मॅक्सिमम महानगरपालिकेने आपले उत्पन्नाचे स्रोत वाढवले पाहिजेत, वेगवेगळ्या उत्पन्नातून त्याला स्ट्रेंथन केलं पाहिजे, परंतु ते दुर्दैवानं काही काळात झालं नाही. त्याच्यामुळं मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या समस्यांची परिपूर्ती निश्चित अर्थानं होईल याची खात्री बाळगा. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या नगर शहराच्या विकासाला कटिबद्ध आहोत आणि नामदार साहेबांना मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देईन की त्यांनी आपल्या नियोजन मंडळातून आम्हाला इथं चांगल्या प्रकारच्या स्थायी स्वरूपाच्या ज्या कामं आहेत ती करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळं खासदार आणि नामदार दोहींचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, कारण अनेक विकास कामं मी पाहतो की अनेक विकास कामं आपण करत असतो, परंतु नागरिकांची सुद्धा तेवढीच साथ पाहिजेत असते. नागरिकांना सुद्धा तेवढ्या त्या समस्याचं किंवा त्या कामाचं गांभीर्य वाटलं पाहिजे. तर आपण खऱ्या अर्थानं सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या कॉलनीचं देखील मी आभार व्यक्त करतो. आणि बाबासाहेब त्यांचे सहकारी वंदनाताई असतील, रवी शेठ असतील, यांना देखील धन्यवाद देतो.
यांच्या उपस्थितीत आजच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर खासदार सुजयदादा आणि पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून नगर शहरात भरपूर विकास कामे चालू आहेत आणि येणाऱ्या पुढील काळात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगर शहर हे नक्कीच पुण्याच्या धर्तीवर या शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी.
ड्रेनेज लाईन आणि ह्या सगळ्या ज्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जे प्रयत्न करून आजही आम्हाला यश प्राप्त करून दिलं, मी सर्व कॉलनीच्या वतीने तुम्हाला धन्यवाद म्हणू इच्छिते.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.